1 एप्रिलपासून सुरू होणाऱ्या शैक्षणिक वर्ष 2024-25साठी राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद NCERT तिसरी ते सहावी इयत्तेसाठी नवीन अभ्यासक्रम व पाठ्यपुस्तके प्रकाशित करणार आहे. इतर वर्गाच्या अभ्यासक्रमात आणि पाठ्यपुस्तकांमध्ये कोणताही बदल होणार नाही, असे CBSEच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाने CBSE संलग्न शाळांना पाठवलेल्या पत्रात म्हटले आहे की NCERTने त्यांना कळवले आहे की इयत्ता तिसरी ते सहावीच्या नवीन अभ्यासक्रम आणि पाठ्यपुस्तकांवर काम केले जात आहे. लवकरच ते प्रकाशित केले जातील. CBSEचे संचालक शैक्षणिक जोसेफ इमॅन्युएल म्हणाले की तिसरी ते सहावीसाठी ही नवीन पुस्तके असतील. NCERTकडून साहित्य प्राप्त झाल्यानंतर ते सर्व शाळांना ऑनलाईन पाठवले जाईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.